उदे ग अंबे उदेच्या गजरात माहूरगडावर घटस्थापना, रेणुका मातेचे भाविकांनी घेतले दर्शन. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे माहूरचे प्रतिनिधी अमजद खान यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी पूर्णपीठ असलेल्या माहूरगडावर नवरात्र उत्सवास दिनांक 3 रोजी सकाळी 7 वाजतापासून मातृतीर्थ तलावातील मातृतीर्थ आणून अभिषेक करून 10 वाजून 30 मिनिटांनी घटस्थापना होऊन नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. रेणुका मातेच्या गडावर भक्तांची मांदियाळी झाली होती. उदे ग अंबे उदेच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. दिनांक 3 पासून सुरुवात झालेल्या शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिभेला संबळ वाद्याचा निनाद उदे ग अंबे उदेच्या गजरात मंदिर गाभाऱ्यात पहिल्या माळीला सकाळी 7 वाजतापासून श्री रेणुका मातेच्या वैदिक महापूजेने सुरुवात झाली. दरम्यान श्री रेणुका मातेच्या मुख्य गाभाऱ्यातील व परिसरातील परिवार देवता श्री तुळजाभवानी मंदिर, श्री परशुराम मंदिर, श्री महालक्ष्मी मंदिरात एका दगडाच्या कुंडात मातृका भरून त्यात 5 प्रकारचे धान्य टाकून कुंडावर मातीचे कलश, त्यात नागवेलीची पाने व श्रीफळ सभोवताली 5 उसाचे दांडे उभारून आणि त्या आधारे कलशावर पुष्पहार चढवून सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी घटस्थापना करण्यात आली व पंचामृताने अभिषेक करण्यात आला. घटस्थापनेनंतर संस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष तथा प्रथम जिल्हा न्यायाधीश सुरेखा कोसमलकर यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. तर देवीला पिवळ्या रंगाचे पैठणी, महावस्त्र, अलंकार परिधान सिंगार करण्यात आला. घटस्थापनेनंतर छबिना मिरवणूक काढण्यात येऊन परिसरातील परिवार देवतांची पूजा, नैवेद्य व आरती, कुमारिका पूजन प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश तथा श्री रेणुका देवी संस्थानचे पदसिद्ध सुरेखा कोसमनकर, संस्थानचे पदसिद्ध सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावेली यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी संस्थानचे पदसिद्ध उपाध्यक्ष तथा उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, संस्थानचे कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्नव, अरविंद देव, विनायक फांदाडे, अश्विन जोशी, बालाजी जगत, दुर्गादास भोपी, पुजारी भवानीदास भोपी, शुभम भोपी, समीर भोपी यांची उपस्थिती होती.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक Vidarbha सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 95114461.